जय महाराष्ट्र. मी संजय हनुमंत शेळके. आज श्रीगोंदा नगर विधानसभेची निवडणूक या ठिकाणी चालू आहे आणि प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू असताना या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये समाजाचा आणि नागरिकांचा या ठिकाणी मनसेला भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी सर्वच भागामध्ये, म्हणजे मी नगरचे दोन तालुक्यातील दोन जे नगर तालुक्यातील दोन जिल्हा परिषदचे जे गट असतील ते गट माझे जवळजवळ 2 दौरे फिरून झाले, त्या भागामध्ये मी फिरलो. तसेच श्रीगोंदा तालुक्यातील जे आपले गावं असतील त्या सर्वच जिल्हा परिषदच्या गटामध्ये मी दौरा करत असताना लोकांनी अनेक प्रश्न माझ्यासमोर मांडले आणि खरं तर ही निवडणूक लढवायची असा काय विषय नव्हता, परंतु सन्माननीय आमच्या राजसाहेब ठाकरेंनी एक पत्रकार परिषद आणि जाहीर सभेतून सांगितलं की आपल्याला सर्वच जागा लढवायच्या आणि त्या हिशोबाने श्रीगोंद्यामध्ये आम्ही सुरुवात केली. मनसेच्या माध्यमातून निवडणूक लढवायची म्हणजे खूप सगळ्या गोष्टी तयारी करणं, पक्ष घराघरात पोहोचवणं, आम्ही या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि निवडणूक जशी जशी जवळ आली तशी आमची यंत्रणा कामाला लागली. भले आमच्याकडे थोडेच कार्यकर्ते असतील पण गर्दी नाही पण दर्दी नक्की होते आणि त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवायची असा मी निश्चय केला. याबरोबर निवडणूक लढवताना साहेबांचा आशीर्वाद हा आमच्या मागं असताना आम्ही कोणालाही कसल्याही गोष्टीला घाबरत नाही आणि लोकांपुढे जायचं, बिनधास्त बोलायचं, लोकांच्या काय प्रतिक्रिया ते आम्ही ऐकून घेतो. फिरत असताना नागरिकांनी खूप व्यथा आमच्या समोर मांडल्या. गेली 40 वर्ष या तालुक्यातील ज्या काही गोष्टी होण्यासारख्या होत्या त्या का घडल्या नाहीयेत? तालुक्यामध्ये अनेक प्रश्न, तेच तेच प्रश्न फिरून फिरून त्याच त्याच प्रश्नावरती निवडणूक लढवावं लागते. म्हणजे आतापर्यंत ज्यांनी सत्ता भोगली, आतापर्यंत जे 40 वर्षे आमदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले, या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद या तालुक्याला भेटलं, खरं तर तेवढं त्यांनी काम केलं का? आणि त्यांनी जर ते काम केलं होतं तर लोकांना ह्या व्यथा का, हे प्रश्न का सतवत आहेत? श्रीगोंदा जर बघितलं आपण तर हा पूर्णतः शेतकरी आणि शेतीवर उदरनिर्वाह करणारा पट्टा आहे, भाग आहे. या तालुक्यातले मेन प्रश्न गेली 40 वर्षापासून आजही आपण त्याच प्रश्नावर निवडणुका लढवतोय. निवडणूक आली की 1 महिना 2 महिना तेच प्रश्न परत उभे राहतात. निवडणूक संपली, 5 वर्ष प्रश्न ते तसून तसे राहतात. ह्याला बदल घडवायला नको?
हा बदल कोण घडवू शकतं, हा बदल का घडवायचा आणि कशासाठी घडवायचा, म्हणून आज मी तुमच्या समोर या निवडणुकीला सामोरं जात आहे. आम्हाला आमदारकी म्हणून पद मिळवायचं नाही, आम्हाला जनतेचं सेवक म्हणून 5 वर्षे लोकांची सेवा करण्यासाठी म्हणून ही निवडणूक आम्ही लढवत आहे. या तालुक्याचा आवाज विधानसभेत दबला जातो का? कोण बोलत नाही? कोणाचा दबाव असतो? इतके मोठे पद जर या तालुक्याला महाराष्ट्र राज्यातले संसदेचे मिळाले असतील तर या तालुक्याचा विकास आतापर्यंत का झाला नाही, हा प्रश्न माझा सर्व माझ्या पत्रकार बंधू असतील, सर्व माझ्या नागरिकांना हा माझा प्रश्न आहे. का गृहीत धरतात हे लोकांना? का म्हणून तेच तेच प्रश्नावर आपण निवडणुका लढवतोय? तालुक्यामध्ये ठराविक मला जे पडलेले प्रश्न आहेत तेच लोकांना पडलेले आहेत. घोड कुकडीच्या पाण्याचा प्रत्येक प्रत्येक वेळेस उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे. हे पाणी शेतकऱ्याला का मिळत नाही आपल्या? अहो खाली पाणी जातंय, इथले शेतकरी काय हे शेती करत नाहीत का? इथल्या फळबागा जळून जातात पाण्या वाचून, आमच्या समोरून पाणी जाते, तालुक्यातून पाणी खाली जाते, पण इथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. आणि इकून तिकून मिळलं तर पुणेकरांची दादागिरी त्याच्यावर, त्यांचा एवढा या कुकडी आणि घोडच्या पाण्यावरती एवढी दादागिरी आहे पुणेकरांची, कशासाठी? आमच्या वाट्याचं पाणी आम्हाला नको, आम्ही त्यांचं पाणी थोडी मागतोय, आपलं पाणी आपल्याला मिळायला नको. हक्काचं पाणी जर माझ्या श्रीगोंदाकरांना, जर माझ्या मतदारसंघातील लोकांना जर ह्या सुविधा मिळत नसतील, पाणी मिळत नसेल, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ह्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही, फक्त निवडणुकीपुरते हे प्रश्न. बाकी कॅनल गेलाय, कुकडी गेली, असं वाटतं की खूप विकास झालाय, पण आज माझ्या शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आली. हे कोणामुळे? हे केवळ प्रशासनामुळे आहे. प्रशासन याला जबाबदार आहे. कोणी बोललं जात नाही, कोणी मुद्दा घेत नाही, ह्यांच्यावर कुठला दबाव आहे मला हे कळत नाही. हे सर्व प्रश्न घोड असेल, कुकडी असेल, आमच्या हक्काचं पाणी मी मिळवून देणार आणि याच्यासाठी माझ्या मागे राजसाहेबांचा हात आहे. जर माझे राजसाहेब बोलले तर हा प्रश्न त्या क्षणी मिटू शकतो आणि आपल्या हक्काचं पाणी आपल्या श्रीगोंदाकरांसाठी मिळेल. मला जसं जवळजवळ 30 वर्ष 40 वर्ष झाले, मी 30 वर्षापासून एक गोष्ट ऐकतोय, साकळाई योजना. ठीक आहे, श्रीगोंद्याचा अर्धा भाग घोडकुकडीच्या पाण्याखाली आहे, वलिताखाली आहे, तिथेही तो प्रॉब्लेम आहे. दुसरा प्रश्न सगळ्यात महत्वाचा शेतीसाठीचा, साकळाई योजना. गेली 40 वर्षे एका मुद्द्यावर इलेक्शन झाले, खासदारकीच्या निवडणुका साकळाईवर.
गंभीर विषय फार साहेब, खरंच सांगतो. मायबाप जनता, तुम्ही जर हे आज नाही ना बोलले, आज नाही ना तुमच्या डोक्यात बसलं, या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही का बटणं दाबताना तुमचे का बोटं तिकडे जातात, मला हे समजत नाही बंधूंनो. तुम्ही माझे आहात, मला तुम्हाला बोलायचा अधिकार आहे. तुम्ही बदल घडवण्यासाठी आम्ही उभा आहेत. तुम्ही बदल घडवत नाही का? का घडवत नाही म्हणून हे प्रश्न राहत आहेत. तुम्हाला आता बदल करणं गरजेचं आहे. माझा तरुण पेटलेला आहे, तरुण आत्ता बोलतोय, आम्ही जसं फिरतोय तसं तरुण बोलतोय की साहेब आता बदलाची गरज आहे. पर्याय म्हणून आम्ही तुमच्या समोर आलोय. आतापर्यंत पर्याय नव्हता, तेच तेच माणसं, तेच तेच लोक निवडून येत होते. आज तालुक्यासाठी मी पर्याय म्हणून तुमच्या समोर उभा आहे. भले माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं बाकी काही नसेल, परंतु तुम्हाला दिशा देण्यासाठी आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. तुम्हाला सांगतो, साखळाईचा प्रश्न इतका गंभीर आहे आमच्या भागासाठी. आम्ही ॲक्च्युली मी श्रीगोंद्यातील खालच्या भागामध्ये राहतो, म्हणजे ज्याला आपण ड्राय पट्टा म्हणतो. मांडवण गट असेल, कोळगाव गट असेल, हे प्रामुख्याने आमच्या गटामध्ये पाण्याची खूप वानवा आहे. उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी नाही, टँकर चालू करावा लागतो. आणि हेच साखळाईचं भूत आमच्या डोक्यात घातलं, साखळाईचं आमच्या तोंडाला पाणी पुसलं या लोकांनी आतापर्यंत आणि आमचे मतं घेतले. माझे हे तर बांधव आहेतच, मी यांच्यासाठी तर काम करणारच आहे. जे आता घोडकुकलीच्या पट्ट्यामध्ये येत आहेत त्यांनी असा गैरसमज करायचा नाही की तुम्हाला पाणी मिळणार नाही. आम्ही तुमच्यासाठी आहेत. या गादी, या मंत्रालयामध्ये, या संसदेमध्ये हे प्रश्न प्रामुख्याने आतापर्यंत कोणी मांडले? रेकॉर्ड काढा ना, कोण बोललं याच्यावरती? तुम्हाला निवडून कशासाठी दिले? श्रीगोंदा तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला तिथं का बसवलंय? स्वतःचे घरं भरण्यासाठी, स्वतःचं राजकारण वाढवण्यासाठी, स्वतःची परिस्थिती सुधारवण्यासाठी नाही. तुमच्या माध्यमातून मी एवढं जनतेला आव्हान करतो, एक वर्षाच्या आत सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून केंद्रीय जलशक्ती मंत्रालय जे असेल तिथं आपण संपर्क साधू आणि तिथून ही योजना, मी खोटं बोलत नाही, ही योजना राजसाहेबांच्या, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने, राजसाहेबांच्या माध्यमातून मी पूर्ण केल्याशिवाय, कामाला सुरुवात केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला आश्वासन या ठिकाणी देतो. डिंबे माणिक ढोह बोगदा, जो कुकडीचा मेन सगळ्यात मोठा प्रश्न आहे, डिंबे माणिक ढोह बोगदा, काय प्रॉब्लेम आहे, का काम सुरू होत नाही? हे मुद्दे आता इथून पुढच्या राजकारणासाठी वापरणार आहे का तुम्ही? साकळाई झाली, आता डिंबे माणिक ढोह हे बोगदे, या बोगद्याचं काम कधी चालू होणार आहे?
ही जी परिस्थिती आहे ना, ही फक्त राजकारणाचे मुद्दे म्हणून वापरायचे नाही आपल्याला, त्याच्यामध्ये काम करायचंय आणि हेच काम घेऊन मी तुमच्या पुढे येत आहे. अनेक प्रश्न आहेत तालुक्यामध्ये, पण हे सर्वात महत्वाचे आहे. आम्ही तुम्हाला पैसे मागत नाहीये, आम्ही तुम्हाला कर्जमाफी मागत नाही, फक्त शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी बांधवांना तुम्ही दुधाला बाजार द्या, शेतीसाठी लाईट द्या, शेतीसाठी पाणी द्या, त्याच्यात लढण्याची हिंमत आहे. पण प्रशासन म्हणून तुम्ही प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला निवडून देणार आहात. ही गोष्ट तुम्ही माझ्यातून बघा. मी तुम्हाला शब्द देतो की हे तिन्ही प्रश्न सर्वात महत्वाचे हे मी मार्गी लावन. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा चौथा प्रश्न जो या तालुक्याला सतवतोय, ह्या माझ्या तरुणांना सतवतोय, मुलं कुठं चालले, तरुण कुठं चालले, शिकतायत, लोंढेचे लोंढे बाहेर पडतायत, मुलांना नोकऱ्यांचा प्रश्न आहे आणि नोकऱ्या नसल्यामुळं मुलांचे लग्न होत नाही. ही घराघरातली परिस्थिती आहे. हा चेष्टेचा विषय करून ठेवलाय. शेती करतो मुलगा, त्याचा परिस्थिती काय आहे त्याची, त्याला मुलगी द्यायची नाही, नोकरी पाहिजे. का माझ्या तालुक्यामध्ये तुम्ही उद्योगधंदे आतापर्यंत आणले नाही? जी परिस्थिती बारामतीत होती तीच परिस्थिती 40 वर्षापूर्वी श्रीगोंद्यात होती. आज बारामती कुठे गेली? बारामतीची परिस्थिती आजची काय आहे? कुठून बारामतीत एवढा पैसा आला? तिथले नेते जे काय असतील त्यांनी त्यांच्या मातीचा आधी विचार केला, त्यांच्या भागाचा विचार केला आणि तिथला भाग सुजलाम सुफलाम केला. पण तुम्हाला निवडून दिल्या, या तालुक्याचा प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते मांडायचे सोडून तुम्ही स्वतःचे प्रश्न घेऊन तिथे जर जात असाल तर ही फार दयनीय बाब होती आतापर्यंत. म्हणून आम्हाला निवडणूक लढायची. जर तुम्ही एवढे कामं केले असते तर दुसरा उमेदवार या ठिकाणी उभा राहायची गरज नव्हती. उभा राहिला असता तरी निवडून येण्याचे चान्स नव्हते. लोकांना कामं पाहिजे, तो तेच तेच माणसं निवडून येऊ द्या, काही फरक पडत नाही, पण लोकांचे कामं होत नाही. तेच माणसं निवडून आल्यामुळे परिस्थिती अशी होते की तुम्ही समाजाला गृहीत धरलं जातं, तुम्हाला गृहीत धरलं जातं आणि त्यांना माहीत होतं की परत 4.5 वर्षानंतर आपण 1000-2000 कोटी या ठिकाणी आणू आणि कॉन्ट्रॅक्टदाराच्या माध्यमातून परत तालुक्याला 4.5 राहिलेले 6 महिन्याकरता दाखवायचं की आम्ही 2-2 हजार कोटी रुपये तुमच्या विकासासाठी आणले. तालुक्यात काय विकास झाला मला सांगा जरा, ठोस सांगा. तुमच्या माध्यमातून मी आत्ता बोलतो. जनतेने हे प्रश्न त्यांना विचारावं. कुठल्या गावात ना रस्ता झालाय, जर त्याचं नारळ फुटला असेल तर अर्धवट सगळे कामं. हेच जर कामं तुम्ही पहिल्यापासून आजपर्यंत केले असते तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं. ही परिस्थिती का निर्माण झाली? तुम्हाला का आता एवढं उशिरा नारळ फोडावं लागले?
लोक विसरत नसतात, लोक सगळं पाहत असतात. जे रस्ते होते ते खोदून आता खडीकरण टाकून ठेवलं. उद्या इलेक्शन झाल्यानंतर हे पूर्ण होतील का नाही हेही कळत नाही आपल्याला. आता आम्ही परिसरात फिरताना इतकी दयनीय अवस्था आहे, कोणत्याही गावाला चांगला सुसज्ज असा रस्ता नाही. सगळ्या शेतकऱ्यांना आज आम्ही दिवसा फिरतोय, सगळे शेतकरी आज शेतीच्या कामात गुंतलेले आहेत. आम्ही रानात जातोय, त्याच्या शेतात जातोय, तिथली परिस्थिती इतकी भयानक आहे. ज्या आज पाऊस पडलेला आहे, विहिरींना पाणी आहे, विहिरींना पाणी आहे, परंतु त्या पाण्याकडे शेतकऱ्याला फक्त पाहत बसावं लागतंय. का? तर त्याची मोटर चालत नाही. मतदानात प्रचार कर म्हणून आम्हाला त्यांच्या शेतात जाऊन परिस्थिती बघावं लागते. तिथं बघितल्यानंतर अशी परिस्थिती आहे साहेब की खरंच अक्षरशः लोकांना त्या स्टार्टरपाशी बसून राहावं लागतंय आणि एक जणाला शेतात तिथं बारा मोडायला राहावं लागतंय. ही परिस्थिती कशामुळे आहे? तुम्ही सरकार म्हणून तुम्ही एक घोषणा केली होती की आम्ही सर्व शेतकऱ्यांना दिवसा लाईट देऊ. अरे 8 तास काय आणि 12 तास काय, 4च तास द्या, पण चांगली लाईट द्या आणि दिवसा द्या. कितीतरी शेतकऱ्यांचे आज सर्पदोषाने मृत्यू होत आहेत. किती लोकांना भरपाई दिली सरकारने? माझा शेतकरी बांधव कोणासाठी तिथं उभा राहतोय? दूध जोडधंदा दुधाचा चालू केला, त्याला शेतकऱ्याच्या दुधाला बाजार नाही, पिकांची कोणतीही शाश्वत त्याला भाव नाही. हे कोणामुळे होतंय? इथं कोणी तुमचा शेतकऱ्याचा आवाज उचलायला कोणी नाही, म्हणून ही परिस्थिती होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तिथून तुम्हाला तेच सांगतोय की हे या तालुक्यामध्ये जर उद्योगधंदे नाही आले तर माझ्या या शेतकऱ्याच्या तरुणांचं पिढ्यान पिढ्या बर्बाद होत चालल्या आहेत. मुलांच्या हाताला काम नाही. जर या मुलांना तुम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुम्ही शेतीचे उद्योगधंदे करताना जोडधंदा म्हणून तर चालूच आहे, परंतु त्याचा उदरनिर्वाह त्याच्यात भागत नाही. प्रत्येक कुटुंबामध्ये आज 2 मुलं आहेत, एक मुलगा नोकरी करेल, एक मुलगा शेती करेल, आई वडिलांचा सांभाळ करेल. ही सत्य परिस्थिती आहे साहेब. ह्याच्यासाठी म्हणून कोणी काम केलं नाही. या श्रीगोंदा तालुक्यात सन्माननीय राज साहेबांच्या माध्यमातून लवकरच आपण या ठिकाणी उद्योगधंदा आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि माझ्या तरुण बांधवांना त्याच्या गावामध्ये, त्याच्या तालुक्यामध्ये आपण काम देण्याचा प्रयत्न करू. आणि हे 100% मी सांगतो, मनसे स्टाईलने हे कामं होतील.
तुम्ही मला एकदा साथ द्या, मी तुम्हाला माझं काय काम असतं आणि तालुक्याचा विकास काय असतो ना हे मी तुम्हाला दाखवून देईल. या तालुक्यामध्ये इतके भयान प्रश्न असताना तुम्ही निवडणुका कोणत्या मुद्द्यावर लढताय? तुम्ही फक्त भाषणात एकामेकावर टीका करणं म्हणजे हा काय विकास झाला का? मला कोणावर टीका करायची नाही, पण तुम्ही कामं का केले नाही आतापर्यंत, मला एवढंच म्हणायची. जे कामं यांच्याकडून राहिलेत, जे कामं महत्वाच्या मुद्द्यांवरती कामं राहिलेत, ते कामं मी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला साथ द्या, मी तुमचे हे सर्व कामं 5 वर्षात तुम्हाला मी करून देईल. अनेक मुद्दे आहेत, हे सर्व मुद्द्यांवरती मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तुमचे जे जे मी गावात आता गावागावात शेतात फिरतोय मी, जे पानंद रस्ते म्हणून आज तुम्ही दिलाय पांदन रस्ते, हे कुठेही रस्ते झालेले दिसत नाही. आज शेतकरी थोडा सुधारलाय, आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मोटरसायकल आहे, ट्रॅक्टर आहे. पाऊस पडला तर त्याला शेतीवर जाता येत नाही, का तर रस्ता नाही. त्या चिखलातून वाट काढत जायचं म्हणलं तर जाता येत नाही. पांदण रस्ते हे काय फक्त पेपरवरती आहेत का? कुठल्याही गावामध्ये रस्ते कंप्लीट नाहीये. कोणत्याही शेतकऱ्याला विचारा, कुठल्याही शेतीसाठी त्याला जाण्यासाठी रस्ता नाहीये. सुसज्ज असे रस्ते शेतकऱ्याला शेतीसाठी द्या. शेतकरी एक फार मोठ्या देशाचा कणा आहे हो. या महाराष्ट्र राज्याचा शेतकरी या महाराष्ट्र राज्याला सुजलाम सुफलाम बनू शकतो, पण सरकारचं त्याकडे लक्ष नाही. आणि तुम्ही ज्याला निवडून देता, ज्याला आमदार म्हणून तिथं बसवता, तो तुमचे प्रश्न घेऊन तिथं बोलत नाही. त्यामुळे ही शेतकऱ्याची माझी अवस्था आहे, फार बिकट परिस्थिती आहे. ही सर्व जर परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर मित्र हो, ही आता बदल करण्याची वेळ आहे. मी तुमच्याशी परत बोलेल, परंतु मलाही प्रचाराच्या रणधुमाळीतून वेळ काढून मला तुमच्याशी संपर्क साधावा लागला. पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आज तुमच्याशी या गोष्टी मी पोहोचवत आहे. परंतु येणारा काळ हा लढण्याचा आहे मित्रांनो, रडण्याचा नाही. तुम्ही घरात असू द्या, तुम्ही शेतात असू द्या, तुम्ही नोकरीवर असू द्या, तुम्ही बाहेर असू द्या, पण एक माझ्यासाठी मत द्याल, राजसाहेबांसाठी मत द्याल, या हिंदुत्वासाठी जर तुम्ही मत द्याल तर मी आज तुम्हाला मी सांगतो, शब्द देतो की मी माझ्या तालुक्यासाठी कुठंही कसलाही गोष्टीवरती मी ढळणार नाही. माझे जे प्रश्न आहेत, माझा तालुका जो आहे तो या महाराष्ट्र राज्यामध्ये इतिहास म्हणून लिहावा लागेल, एवढं मी तुम्हाला काम करून दाखवेल. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला आपण निवडणुकीला सर्व ताकदीनिशी उतराल आणि सर्वच माझ्या मतदार बंधूंना मी विनंती करतो की माझं 4 नंबरला तुमच्या बूथ पत्रिकेवरती, बूथवरती, बॅलेट पेपरवरती माझं नाव आहे 4 नंबरला, संजय हनुमंत शेळके, आणि माझं चिन्ह आहे रेल्वे इंजिन. सर्वसामान्य सगळ्यांना माहिती आहे, शिकलेला असेल न शिकलेला असेल सगळ्यांना स्पष्ट आहे. आम्ही घराघरात येऊन तुम्हाला सांगितलेलं आहे, अजूनही काही ठिकाणी मला पोहोचायचं आहे. रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला 20 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी तुमच्या शब्दात बांधील आहे, मी तुमच्या वचनात बांधील आहे की मी तुम्हाला तुमच्यासाठी 5 वर्षे वाहून घेईल आणि अहोरात्र जनतेची सेवा करील आणि सेवक म्हणून काम करील. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.